दत्ता, श्री स्वामी समर्थ. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे पितृपक्षामध्ये पितृंची शांती करण्यासाठी, आपले पितृ शांत होण्यासाठी, आपल्याला जो पितृदोष लागलेला आहे ते पितृदोष कमी करण्यासाठी आज मी खूप विशेष आणि महत्त्वाची माहिती सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण पहा. नवीन आला असाल तर एकदा चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बघा, पित्र आपले हे पित्र म्हणजे काही वाईट नाहीत, आपलेच पित्र असतात, आपलेच पूर्वज असतात आणि तीन पिढ्याचं पितृंचा दोष आपल्याला लागत असतो. आणि पितृ पंधरवाड्यामध्ये जर आपण मनाभावाने काही सेवा, उपाय, काही दीपदान, काही अन्नदान असे काही जरी आपण त्यांचं स्मरण करून जर काही केले तर आपल्याला पितृदोषापासून मुक्ती भेटते. तर आज मी अशी काही विशेष सेवा सांगणार आहे. बघा, हे पितृ पंधरवाड्यामध्ये तुम्ही आवर्जून करा. तुमचे आईवडील आहेत, मग तुम्हाला असं वाटतं का आमचे आईवडील आहेत आमचे, मग आम्ही कशाला करावं, तर असं नाही. तुमच्या तीन पिढ्यांचं पितृ लागतं. तुमचं आजी आजोबा, तुमचे पणजोबा, अशा प्रकारे आपल्याला पितरांचा दोष लागत असतो. म्हणून पितृ पंधरवाडा हे पितरांना समर्पित हा पंधरवाडा असतो. ह्या पंधरा दिवसामध्ये आपण मनोभावे आपल्या पितरांची सेवा करायची असते. बघा, आपल्या घरामध्ये जर काही कार्य, चांगले कार्य घडत नसेल, आपण चांगले कार्य करायला जातो तर अडथळे येत असेल, आपल्याला खूप कर्जबाजारी झाली असेल किंवा आपलं खूप ला नुकसान होत असेल, लग्नामध्ये अडथळे येत असेल, संतान प्राप्तीमध्ये अडथळे येत असेल, तर अशा वेळेस समजून घ्या की तुम्हाला पितृदोष आहे. पितृदोष बघा हे काही वाईट नाही. जसं बघा, आपण भगवंताची पूजा करतो, देवांना किती हजारो लाखो करोडो लोक मानतात आणि त्यांची सेवा करतात, त्यांना सगळं काही अर्पण करतात. पित्र असे असतात की ते फक्त आपलं आणि आपल्याशीच त्यांचं नातं असतं. म्हणून तर पितरांना देवापेक्षा जास्त स्थान दिलेलं आहे. ज्यांचे पितृ असंतुष्ट असतात त्यांच्या परिवारावरती पितरांचं कोप लागतो आणि त्यांचं आशीर्वाद भेटत नाही आणि ते पित्र त्यांना आशीर्वाद देत नाहीत. म्हणून आपण आपल्या पितरांची सेवा करायची असते. पितृ पंधरवाड्यामध्ये आपल्याला काय करायचं आहे, पितृसूक्त, हा पितृसूक्त आपल्याला गुगलवर सर्च करा, तुम्ही सहज भेटून जाईल. आणि हे पितृसूक्ताचं पाठ दररोज दक्षिणेकडे तोंड करून आपल्याला म्हणायचं आहे. म्हणताना एक मोहरीच्या तेलाचं दिवा लावायचा आहे, त्याचं तोंड दक्षिणेकडे व्हावं.
आपला पण तोंड दक्षिणेकडेच व्हावं अशी आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि ही सेवा सकाळी आंघोळ केल्या केल्या आपण अगोदर दक्षिणेकडे तोंड ब करून आपल्याला एक आसन घ्यायचं आहे आणि ते देवाचं आसन नसावं, ते सेपरेट आसन असावं. पितरांसाठी हे सेपरेट आसन असावं आणि पांढऱ्या कलरचं असलं तरी चालेल. तर आपल्याला दक्षिणेकडे एक दिवा, राईच्या तेलाचा दिवा लावायचा आहे, त्याच्यात थोडीशी काळे तीळ टाकायचं आहे आणि दक्षिणेकडे तोंड करून दररोज पितृसूक्ताचं पाठन करायचं आहे. आणि आपल्या पितरांना स्मरण करून पितरांना आपल्या सद्गती प्राप्त व्हावं म्हणून विनंती करायचं आहे. आणि दररोज आपल्याला पितृसूक्त पाठ करून मग आपल्या पितरांना स्मरण करून प्रार्थना करून व हातपाय धुवून घ्याय जाऊन हातपाय धुवून घ्यायचं आहे. जो आसन आहे ते आसन उचलून असे बाजूला ठेवायचं आहे की त्या त्या आसनाला आपला हात लागू नये, म्हणजे नेहमी असा हात लागू नये, कारण का आपण पितरांची सेवा करत असतो, पितरांचं स्मरण करत असतो. तर ते पितरांना सगळं काही स्वच्छ लागतं. असं नाही की देवांचं आपण पितराला वापरतो, पितरांचं देवाला वापरतो, असं नाही करता येत. तर आंघोळ झाल्यावर पितृपाठ झाल्यावर मग पितरांचं स्तोत्रपाठ पितृसूक्त झाल्याच्या नंतर ते आसन उचलून अशा जागी ठेवायचं आहे की त्याचा आपला हात लागणार नाही आणि कुणाचं पण हात लागणार नाही. आणि हातपाय धुवून मग आपल्याला देवपूजा करायला सुरुवात करायची आहे. हे सकाळी उठल्या उठल्या झालं. ही सेवा पुरुष पण केलं तर अतिउत्तम. घरच्या कर्त्या पुरुषांनीच क ही सेवा करावी. समजा आता कर्त्या पुरुषाला जमत नाही, कारण ड्युटीचं वेळ नसतो, काही काही कारणं असतात, त्याला वेळ भेटत नसेल तर महिलांनी केलं तर चालेल. त्याचबरोबर पितरांसाठी बघा, आपले पित्र संतुष्ट व्हावं म्हणून आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक मोहरीचा दिवा लावायचा आहे. मोहरीच्या तेलांचा दिवा लावायचा आहे. तुम्ही द लावत असेल तर स दुपारी बारा वाजता लावा, न जमत नसेल तर तुम्ही संध्याकाळी लावू शकता. एक दिवा घेऊन जायचा आहे आणि थोडेसे काळे तीळ, थोडं दूध, पाणी, थोडीशी साखर अशा प्रकारे आपल्याला पिंपळाच्या झाडाला अर्पण करायचं आहे आणि एक दिवा लावायचा आहे. तिथं बसून आपल्याला महामृत्युंजय मंत्राचं आणि किंवा आपण नवग्रह स्तोत्र हे एकदा वाचायचं आहे आणि आपल्या पितरांना स्मरण करायचं आहे आणि आपले पित्र संतुष्ट व्हावं ही जे की मी सेवा केलेली आहे, माझे पित्र संतुष्ट व्हावं म्हणून पितरांना विनंती करून यायचं आहे. तुम्ही ही सेवा बारा वाजता, बारा, साडेबारा, एक वाजेपर्यंत करू शकता किंवा तुम्ही संध्याकाळी प्रदोष काळामध्ये तुम्ही करू शकता. असे केल्याने सुद्धा पित्र आपले संतुष्ट होतात.
दुसरी गोष्ट म्हणजे पित कावळ्यांना घास देणं. कावळ्यांना घास देणं तेवढंच शुभ मानलं जातं. म्हणजे ते कावळ्याच्या आत्म्यामध्ये आपले पित्र धर्तीवर येत असतात. पित्र पंधरवाड्यामध्ये कावळ्याच्याच माध्यमानंच पित्र धर्तीवर येत असतात. म्हणून आपण दररोज एक मुठभर तांदूळ शिजवायचा आहे, त्याच्यावरती थोडीशी दही, एक चम्मच दही टाकायचं आहे, त्याच्यावरती थोडेसे काळे तीळ टाकायचं आहे. आणि आपल्या वरती असं नाही की आपण खाली आहो आणि खाली जमिनीवर ठेवून दिलं नाही, पितरांचं स्थान वरती असतं, आपल्याहून वर असतं. म्हणून आपण आपल्या गच्चीवर अशा जागी वरच्या जाग्यावर किंवा पत्रावर, आपले पत्र असेल तर पत्रावर अशा टाकडे वरती ठेवायचं आहे आणि ते कावळे येऊन खाऊन जाय जातील. कावळे येत असतील, का कावळे चौकडेच येत असतात, तर तशा जाग्यावरती तो दही आणि भात ठेवायचा आहे आणि एक वाटीभर पाणी साईडला ठेवायचं आहे. आणि हे पितृ पंधरवाड्यामध्ये दररोज बारा ते साडेबारा ह्या वेळामध्ये दहीभात आपल्याला वरती गच्चीवर ठेवायचा आहे. आणि असे केल्याने बघा ते कावळा जर का त्या भाताला खाल्लं तर आपले पित्र संतुष्ट होतात, अशी मान्यता ही परंपरा चाललेलीच आहे. तर तुम्ही आवर्जून कावळ्यांना दहीभात आवर्जून ठेवा. तसेच बघा गाई आणि कुत्रा, गाई कुत्र्याला सुद्धा जर काही आपण गाईला घास दिला तरी आपले पितरांना ते घास जातं आणि आपले पित्र संतुष्ट होतात. कुत्र्यांना जर घास दिला तरीही पण आपले पित्र संतुष्ट होतात. कावळा, कुत्रा, गाई ह्या प पित्र पंधरवाड्यामध्ये एक एक घास तुम्ही आवर्जून देत जा. आता बघा कुणाला प्रश्न पडतो की आपल्याकडे गाई नाही आहे, तर तुम्ही काय करा, थोडीशी रोज गाईच्या नावाचं घास काढा आणि नेऊन गाईला तुम्ही द्या. दोन दिन दोन दिवसांना तीन दिवसांना तुम्ही दिलं तरी पण चालेल. कुत्रं तर बघा आता बाहेर आपण पडलो तर कुत्रे अशी फिरतच असतात. तर कुत्र्यांना आता बिस्किट म्हणा किंवा चॉक चॉकलेट खात नाही कुत्रं, चपाती म्हणा अशी दिलं तरी बघा आपले प पित्र संतुष्ट होतात. आणि पशु पक्षींना अशा ह्यांना गोरगरिबांना दानधर्म जेवढं आपलं पितरांचं स्मरण करून दानधर्म दिले तर तेवढे आपले पित्र संतुष्ट होतात, आपले पित्र शांत होतात आणि आपल्या पितरांची कृपा आपल्यावर प्राप्त होते. म्हणून हे पित्र पंधरवाडा पितरांना समर्पित हा पंधरवाडा आहे. तर ही माहिती शेअर करायची होती. माहिती कशी वाटली, आवडली असेल तर चॅनलला शेअर सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.